नमस्कार मित्रांनो, आज मी आलोय छत्रपती शिवाजीनगर या ठिकाणी. मित्रांनो, हे जे आहे नवीन शिवाजीनगरचं स्टेशन आहे, जे लाईन नंबर तीन वरती आहे आणि त्याच्या अपोजिट साईडलाच जुनं मेट्रो स्टेशन आहे, जे सिव्हिल कोर्ट म्हणतात किंवा जिल्हा न्यायालय म्हणतात. तर त्याच्यामध्ये वरची लाईन आणि अंडरग्राऊंड लाईन ह्या दोन्हीचं पण स्टेशन इथंच आहे. म्हणजे मेन जंक्शन या ठिकाणी आहे पुणे मेट्रोचं. त्या तिसऱ्या लाईनचं काम इथून स्टार्ट होते आणि हिंजवडीपर्यंत जाते. तर चला तर पाहूया पूर्ण लाईन कशी झाली आहे आणि कुठपर्यंत काय प्रोग्रेस आहे. चला.
नमस्कार मित्रांनो, आता मी आलोय सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटीच्या चौकामध्ये. पाठीमागं पाहू शकता तुम्ही बाणेरला जाणारा जो ब्रिज आहे त्याची आज एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या पुलाचे काम कुठपर्यंत आलंय ते आज तुम्ही पाहू शकता. त्याशिवाय मेट्रो आणि गाड्यांचा जो ब्रिज आहे तो दोन्ही एकत्रच काम करत आहेत. आणि जो हा जो ब्रिज आहे तो तो पुण्यातला सर्वात मोठा ब्रिज म्हणावा लागेल, कारण हा पुढे इस्क्वेअरच्या चौकापासून ते इथपर्यंत आहे. शिवाय ह्या साईडला दोन्ही साईड तीन फाटे फोडलेले आहेत त्याला. तर एक औंधला जाणार फाटा आहे, एक बाणेरला येणार आहे आणि एक इकडे पाषाणला येणार आहे. तर तिन्ही फाटे फोडल्यामुळे हा मोठा ब्रिज आहे पुण्यातला. तर ह्या ब्रिज मधली पलीकडची जी औंधवाली साईड आहे ती आता पूर्ण ऑपरेटिव्ह आहे, त्याचं काम पूर्ण झालेलं आहे, त्याच्यावरून गाड्या पण जातात. मित्रांनो, आता मी पुलाच्या वरती आहे. तर हा जो बाणेरला जाणारा पूल आहे त्याच्या वरच्या साईडचं काम कसं चाललंय ते बघू शकता तुम्ही आता. हा जो शेजारचा आहे तो पाषाणला जाणारा पूल आहे. पुढे तुम्हाला वाहन दिसत आहे पाषाणला जाणारी. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवाजीनगर ते युनिव्हर्सिटी चौक या मेट्रो लाईनचे काम कुठपर्यंत आलंय, त्याशिवाय या युनिव्हर्सिटी चौकामधल्या ज्या ब्रिजचे काम कुठपर्यंत आलंय, त्याच्या आज काय कंडिशन आहे आणि हे साधारण पुढच्या चार पाच महिन्यामध्ये कंप्लीट होईल, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं. इथून पुढच्या मेट्रो लाईनचे काम कुठपर्यंत आलंय ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहू. पुढचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी लवकरच घेऊन येणार आहे. तर मित्रांनो, डेव्हलपमेंटचे हे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते ते कमेंट्समध्ये नक्की लिहा. शिवाय व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचा जो रिस्पॉन्स आहे पाठीमागचे एक दोन तीन व्हिडिओ आपण केले आहे डेव्हलपमेंटचे, ते पाहून असं वाटतं की तुम्हाला हे व्हिडिओ आवडतात. त्याच्यामुळेच मी हे कन्स्ट्रक्शन डेव्हलपमेंट जे पुण्यामध्ये होत आहे त्याचे व्हिडिओ बनवत आहे. असाच तुमचा प्रतिसाद असेल तर पुण्यातील किंवा पुण्या शेजारील जे डेव्हलपमेंट आहे त्याचे मी नवनवीन व्हिडिओ घेऊन येईल. धन्यवाद.